नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 28 जून. आपण आज जालना मार्केटला. आज जाणून घेऊ आपण भाजीपाल्याची आवक व त्यांचे भाव. 550 करो.
550, 600, 850. अरे इधर आना तो माल देखना यार.
950.
माल देख पहले, कौन सा मंगाया आज? ओ इस्माइल भाई, आ गया.
1025 करो.
25, 1050, 1050, 1100, 1150, लंगू मंगू मंगाना पड़ता. 1150. बोल भैया, सुन मेरी बात.
तुम्हाला जे कसते काय म्हणणार आम्ही दोन कॅरेट घ्यायचे.
1150 लिखो. चल लिख रहा भैया, उठा चल लिख.
शेत, कोथिंबीर काय कॅरेट आहे?
700 रुपये कॅरेट.
700 रुपये कॅरेट. सी.
मालमध्ये माल दाजी.
काय कॅरेट वांगे शेट?
वांग्याचा कॅरेट 700 रुपये दादा.
700 रुपये कॅरेट पंचगंगा माल. हो,
75, 75, 75.
कारले?
40 रुपये.
कारले 40 रुपये किलो.
कारले 40.
अरे वा. सेठ, भेंडी काय बोकलाली?
40, 40.
40. दिलपान काय बोकले आज?
25, 25.
25 रुपये. ठीक. भेंडी का लागले 40 रुपये किलो आज मार्केट, जालना मार्केट. भेंडीची मार्केटमध्ये आज जास्त अवकाश झाली, तेव्हा भेंडीचे भाव पडले. 50 वाले 40वरती येऊन आले. दोडकं काय करणार ना? 500 रुपये कॅरेट. परमेश्वर, गोबी काय बघली?
50, 50, 50, 50 रुपये किलो खाली फक्त.
गोबी काय 50 रुपये किलो फुलगोबी. काय भाव काकडा मिरची?
काकडा मिरची 70 रुपये किलो, 70.
70 रुपये किलो काकडा मिरची. सेठ, गोबी काय उकलाले पत्ता गोबी?
20 रुपये, 15 रुपये.
20-15 रुपये किलो. दोडकी कलर सुपर एकदम मस्त, 80 ते 70 रुपये किलो. कोथिंबीर काय शेकडा गेली? काय शेकडा कोथिंबीर?
कोथमीर 500 रुपये.
तीच भाजी काय भाव विकली?
मेथी 1000 रुपये.
1000 रुपये शेकडा. 1000 रुपये शेकडा गेली मेथी. सेठ, चवळी काय भाव विकली?
50, चवळे 50.
50 रुपये. पपईच काय? पपई?
150 रुपये कॅरेट.
150. ठीक.
अद्रक 120.
आपला जालना मार्केटमध्ये जर आलू, कांदे, आपला अद्रक, लसूण जर घ्यायचे असेल तर यांच्या चिल्लरमध्ये व्यवस्थितपणे भेटतं आपल्याला. याच्यावर भाव काय भाव, आपले भाव काय अद्रकचे आज?
अद्रक 50 रुपये किलो, लसूण 100 रुपये किलो.
लसूण 100 रुपये किलो. अद्रक?
50, 50.
50. सुपर काय विकली पंजा?
सुपर 100 रुपये किलो विकली.
सुपर 100 रुपये. यांच्याकडे व्यवस्थितपणे माल भेटून जातो, तुम्ही बघू शकता. अद्रक फक्त, लसूण फक्त 100 रुपये किलो, अद्रक हलकी 50, सुपर 120. पुदिना काय शेकडा किलो आज? 5 रुपये. 500 रुपये शेकडा. 5 रुपयाला गड्डी पुदिन्याची.
सर, बीट काय भाव विकले?
30 रुपये किलो.
30 रुपये ना. आपले शेंगा काय भुकले भुईमुगाच्या?
शेंग 55 रुपये, 60 रुपये.
55-60. मक्का काय भुकल्याच? मधुमक्का पाव 15. ठीक आहे, ठीक. आलू कांद्याचं काय पोझिशन आहे?
टमाटा 40, टमाटा 40, टमाटा 40, टमाटा 40.
हो का ना आलू? 25-27. ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद. पालक काय शेकडीला? 300 रुपये का? सुपर माल. कोथंबीर?
500, 600.
500-600. ठीक. चला, मालाची आवक जरा वाढली सध्याला. तुम्ही बघू शकता भेंडी. सेठ, कोथंबीर काय कॅरेट काय भाव विकला?
कोथमीर जा रहा 500 रुपये, 700 रुपये तक.
500-600 रुपये कॅरेट.
600 रुपये, 700 रुपये कॅरेट.
ठीक, सुपर माल. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला की भाजीपाल्याची आवक व त्यांचे भाव. तर मित्रांनो, काही भाजीपाल्याचे भाव सांगण्यात विसरलो होतो मी, जसे की मिरची. आज मिरची विकल्या 80 ते 85 रुपये. तर मार्केटमध्ये सध्याला काय झालं, आवक वाढायला लागली भाजीपाल्याची. तर भेंड्या आज जास्त आल्यामुळे भेंडी विकली 30 रुपये, 40 रुपये. त्यानंतर चवळी पण आपली 40 ते 50 रुपये विकलेली आहे. गवार पण 60 रुपये येऊन टेकलेला आहे. त्यानंतर पत्ताकोबी विकला 15 ते 12 रुपये किलो. पत्ताकोबीच्या मार्केटमध्ये भाव जर म्हणलं तर शेवगा, त्यानंतर आपले कारले, हिरवे कारल्याला इकडे 40 रुपये, ढवळे कारले 60 ते 70, दोडके 70 रुपये. बाकीचा भाजीपाला भाव नाही. कोथिंबीर पण आपली 500-600 रुपये शेकडा गेली. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.